आज खरं तर एक सर किंवा मास्तर म्हणून तुमच्या समोर आलेलो नाहीये. एक युपीएससीचा विद्यार्थी, जुना विद्यार्थी, ज्यांनी चार अटेम्प्टचे सहा किंवा सहाचे नऊ किंवा त्याच्याही वरती जावेत अटेम्प्ट, यासाठी त्यावेळेला एक आंदोलन झालं होतं. उत्तर भारतात ते आंदोलन मोठं झालं होतं. मला त्या आंदोलनाची आठवण आज यासाठी येते की जर जर ती गोष्ट शक्य आहे, युपीएससीचे अटेम्प्ट वाढू शकतात, तर तुम्हाला एक साधं नोटिफिकेशन देता येत नाही. तुम्ही एक साधं नोटिफिकेशन आज आमच्यासाठी काढू शकत नाही. तुम्ही कंटिन्युअसली एकामागे एक नोटिफिकेशन असे टाकताय जे दिशाभूल करणारे आहेत. आज इथं उपस्थित राहण्याचं खरं तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मागचे दोन ते तीन दिवस झालं किंवा मागचे दोन ते तीन महिने झालं, जे काही घट घडामोडी घडतायत, ज्या काही घटना आम्ही पाहतोय, त्यातून एकच गोष्ट पुन्हा पुन्हा समजते, ती म्हणजे कुठेतरी विद्यार्थ्यांची खूप मोठी फसवणूक झाली. आश्वासनं देण्यात आली, सांगण्यात आलं विधानसभेच्या किंवा आपण म्हणूया विधान विधिमंडळाच्या पवित्र जागेवरती सांगण्यात आलं की तुम्हाला इतक्या इतक्या जागा वाढवून मिळतील, त्या जागा याच परीक्षेमध्ये ऍड होतील असंही सांगण्यात आलं आणि ते वचन मात्र पाळलं गेलं नाही. त्यामुळे खरं तर रस्त्यावरती येण्याची विद्यार्थ्यांवरती ही वेळ आली. आपल्याला रस्त्यावरती विद्यार्थ्यांना उतरवायचं आणि मग आपणच लॉ ऑर्डर लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम निर्माण करतो वगैरे अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करायचे. ही गोष्ट कुणालाच, कुठल्याच पक्षाला किंवा या सरकारला इथून पुढे परवडणारी नाही आणि आपण ती परवडू देणार नाही. ही आज आपण सर्व विद्यार्थ्यांच्या बाजूनी एमपीएससी ला काय किंवा सरकारला काय सांगून टाकूया. आपल्याला नोटिफिकेशन आजच पाहिजे. परीक्षा पुढे, यस, परीक्षा पुढे. जागा किती हव्यात आपल्याला? यस. कंबाईनच्या जागा किती हव्यात? यस. निकाल कोणते लावायचे राहिलेत? जे काही पेंडिंग सगळी कामं आहेत ती तुमची पूर्ण करा आधी आणि मग तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना इगो दाखवा. एवढंच मी एवढंच मी खरं तर सांगेल, कारण एक एक संस्था, सगळ्या संस्था ज्या आहेत या सरकारच्या, त्या हळूहळू नेस्तनाबूत होताना दिसतात. आम्ही नीटचं उदाहरण घेतलं, आम्ही सेबीचं उदाहरण घेतलं, कुठलंच असं उदाहरण राहिलेलं नाही, कुठलीच अशी संस्था राहिलेली नाही जी संस्था ढासळत नाहीये. आणि असं जर संस्था ढासळणार असतील तर विद्यार्थ्यांना ही मागणी करणं न्याय आहे की आम्हाला हा हक्क आहे की आम्ही आमचं नोटिफिकेशन आजच्या आज मागितलं पाहिजे. तुम्ही जर रात्री एक वाजून वीस मिनिटांनी जर नोटिफिकेशन टाकू शकता, आमच्या जीवाशी खेळू शकता, तर तुम्ही आता अर्ध्या तासात, एका तासात पण नोटिफिकेशन टाकू शकता, हे नक्की. हे हे विद्यार्थी म्हणून झालं आणि एक सर म्हणून, एक मास्तर म्हणून सांगतो, आपल्या अकॅडमीच्या सर्व ऍक्टिव्हिटीज तुमचं नोटिफिकेशन येईपर्यंत पूर्णपणे बंद राहतील. कुठलीही.
ऍक्टिव्हिटी हे सांगण्याचं विशेष करून कारण ज्या जागांसाठी आपण लढतोय, ज्या जागांसाठी मुलं नंतर इंटरव्ह्यूला जातात, तुम्ही त्यांचे हाल जर पाहिलात, म्हणजे आज तर आपण पहिल्या टप्प्यासाठी लढतोय, इंटरव्ह्यूची मुलं एका बाजूला मेडिकल करतायत, सात दिवस मेडिकलला लागतात, मग तिथून पुढे मॉकला इंटरव्ह्यूला जातात, प्रीची पण तयारी करतात पंचवीस ऑगस्टच्या, आणि मग परत त्यांना काय करायचंय, एक्झामच्यासाठी आंदोलनासाठी रस्त्यावरती पण उतरायचंय. एकाच विद्यार्थ्यांनी नेमकं काय काय करायचं हा आमचा सरकारला आणि एमपीएससीला सवाल आहे. ठीक आहे, तर एक शेवटची घोषणा फक्त, एकाच मिशन, येस, जागा वाढ, एक्झाम पुढे. सर्व विद्यार्थ्यांचा आभारी आहे, कारण आमच्यामुळे कोणीच नाहीये, तुमच्यामुळे आम्ही सगळे आहोत. आभारी आहे.